अ, नमस्कार मित्रांनो, मी इकडे जेजुरीला आलेलो. तर इथे आलो तसंच तर आपल्याला काय संस्थेचं नाव काय सांगितलं सर आपण?
अक्षय ब्लड सेंटर.
अ, अक्षय ब्लड सेंटर करून आहे. तर फर्स्ट मी ब्लड डोनेशन करत आहेत. तर आपल्या सर सर आपल्याला हेल्प करत आहे. तर आपण इथे ब्लड डोनेशन करून जाऊया. ठीक आहे सर, तुम्ही करू शकता.
एक फुल श्वास घ्यायचा सर.
सोडू?
हम्म.
हो, येस, ठीक आहे, सोडलेलं आहे. ठीक आहे.
All the best.
Always नाही, याच्यात माझा फक्त एवढाच विषय आहे. नाही, इथून मला मुंबईला जायचं, मला आपला आडवं नको व्हायला. तसं होणार नाही, एवढं धमधीट तर आहे.
नाही नाही, देवाच्या ठिकाणी करताय म्हणल्यानंतर काय.
नाही नाही, देवाच्या ठिकाणी आहे, पण एवढं दमधीट आहे आपण. आता काम का झालं, मी कधी गुरु अं, शुक्रवार, शनिवार, रविवार मी दोन तीन दिवस झाले कंटिन्यू मी ट्रॅव्हलिंग करतोय. आणि इकडे आल्यापासून मला जरा झोप म्हणजे असं सर्दीमुळे जरा झोप होत नाहीये, पण ठीक आहे, एवढं दमधीटपणा आहे.
होय का? झोप वगैरे झाली ना रात्री?
कारण का स्कूटीवरती पण ट्रॅव्हलिंग करू, असं पण नाही की बाईक आहे, ॲडव्हेंचर बाईक. तर जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतोय तर ब्लड डोनेशन सुरू झालेलं आहे. तर जीवनात तुम्ही पण जर कधी आला कुठे तर ब्लड डोनेशन ब्लड डोनेशन करा. तर आता थोडासा रेस्ट करतो मी, <laughs> आपण भेटू पुढे.
तुमच्या एका एका बॅगेमागे तिघा जणांचा जीव होतो.
चांगली गोष्ट आहे ना, असं काय नाही, पण करायला पाहिजे. जर आपल्याकडे एक्स्ट्रा ब्लड आहे तर देण्यामध्ये काय हरकत आहे. आज आप- माझा बी पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप आहे, त्याच्यामुळे चांगलंच आहे. आणि आपण काही नशा हे काय गोष्टी करत नाही, कारण का तशा गोष्टी आता विचारलं तर नाही जसं, पण मी एक माझ्या मते सांगतोय की अशा गोष्टी आपण काही करत नाहीये. त्याच्यामुळे आता ब्लड डोनेशन करू आपण, इथून निघूया. एक रेस्ट करेन थोडा, <laughs> खाऊन पिऊन निघेन. तर त्याला थोडा रेस्ट मारू आपण, आता पुढे भेटूया. तर ब्लड आपलं काढून झालेलं आहे. तर अजून थोडंसं बाकी राहिलेलं आहे.
हो.
किती जास्तीत जास्त एक पाच ते दहा पाच ते दहा मिनटं लागलेले आहेत.
लढ्याला फोन करायचा.
आपण ब्लड दिलेलं आहे, हे बघा, बघू शकता.
लढ्याला फोन करायचा.
तर आणि इथे सरांनी ब्लड ठेवलेलं आहे. मग आता हे लगेच तुमच्याकडे फ्लो फ्रोझन करायला काय म्हणजे इक्विपमेंट आहेत का?
इथून आता डायरेक्ट ब्लड बँकेत जाणार.
नाही, तसं नाही. आता तुम्ही इथे काढला, आता दिवसभर तुम्ही इथे असाल बरोबर?
हो हो, टेम्परेचर मेंटेन आहे.
मग आता तुम्ही हे फ्रोझन म्हणजे थर्मस टाईप बॉक्स काहीतरी असेल ना?
हा, तो टेम्परेचर नाही नाही नाही, त्याच्यामध्ये जी सीपीडी असते, लिक्विड असतं सीपीडी म्हणून, ती काय ते ब- सहा तास ब्लड हे करण्यासाठी काम करतं नाही का, टेम्परेचर.
नाही, तेच म्हणलं आता म्हणलं एवढ्या दुपार आता काढून ठेवलं म्हणलं. हा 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 ओके. असं जर आता बघू श- म्हणजे एक माझा प्रश्न आहे, मी एक विचारतो की आपण समजा आता माझं ब्लड तुम्ही काढलंय, तर हे उघड्यावर म्हणजे असं पॅकिंग आहे, पण उघड्यावर हे किती वेळ म्हणजे राहू शकतं?
उघड्यावरती अ, सहा तास,
उघड्यावर ते सहा तास राहू शकतं.
नंतर ते फ्रीजरला जात आणि बेचाळीस दिवस ब्लडची व्हॅलिडिटी असते.
म्हणजे आता याचं पण टेस्ट म्हणजे होईल ना की कोणाला.
हा इथून हा इथून बँकेत गेल्या तर टेस्ट होत्यात ब्लडच्या.
हा हा
मग तिथून मग ते जातं पाठीमागे जा.
वाटलं नव्हतं मी सहज असं म्हणजे कधी करेन किंवा देवाला ते असा आयडिया नव्हती मला.
हा, चांगला आहे योगा.
मी म्हणलं करेन करेन एवढा होतो माझा.
हे असे बघा तुमचं ब्लड.
तीन जीव वाचतात मेंबर.
हे बघा, म्हणजे तीन जणांना आपण हे ब्लड डोनेट करू शकतो,
हा, जीव.
जीवदान देऊ शकतो.
तीन जणांना जीवदान देऊ शकतो. नाही, चांगली गोष्ट आहे. असं ह्याच्यामध्ये हे काही नाहीये.
ठीक आहे.
उठायचं नाही.
हो, नाही नाही, आहे आहे, थोडा आपण रेस्ट मारू. हो हो, नाही, थोडा वेळ रेस्ट मारूया, मग निघू. कारण का आता तसं पण दुपारचे किती वाजले ते बारा एकोणतीस झाले. दर्शन पण एक आपलं दीड ते दोन तासामध्ये दर्शन झालेलं आहे. दहाला आलो, दहा अकरा बारा, हा अकरा अकरा बारा, दीड दीड ते दोन तासामध्ये दर्शन करून झालेलं आहे. आता ब्लड देऊ देऊन झाला. आता थोड्या वेळात पण निघूया. बघू पुण्याला गेलो तर सुमितला भेटू, नाही तर नाही नाही तर डायरेक्ट मुंबईला घरीच जाऊया. <laughs> तर आपला उद्या वर्किंग डे आहे परत. ठीक आहे, आता बघू इथे सर्टिफिकेट घेऊया आणि इथून निघू आपण. नमस्कार मित्रांनो, आपण जेजुरीला आलेलो होतो. तर जाता जाता आपल्याला इथे ब्लड डोनेशन इथे एक सेंटर कॅम्प लागलेला होता. तर इथं मी पहिला मी पहिला डोनर आहे काय आजचा, मी आज पहिला डोनर आहे. मी आयुष्यात पहिल्यांदा ब्लड दिलेला आहे. तर या सेंटरबद्दल थोडेसे सर आपल्याला माहिती देतील काय आणि कसं काय. तर इथे थोडंसं त्यांच्याशी आपण बोलणं करूया. इथे कोण दे सर देतात का? सर आपलं नाव आणि सांगा तुमच्या ह्याच्याबद्दल, म्हणजे तुमचं सेंटर काय आहे, तुम्ही त्याच्याबद्दल थोडंसं माहिती द्या.
आपलं अक्षय ब्लड सेंटर आहे हडपसर गाडी तळावर.
हां, ओके,
आज आपला इथं रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आहे.
हां हां
तर अं, जे कोण गरजू लोक वगैरे असतात त्यांना आपण अं, ह्या माध्यमातून असं ब्लड वगैरे देऊन टाकतो.
हां, ह्या माध्यमातून ब्लड तुम्ही देता. मग तुमची आता ब्लड बँक कुठे कुठे आहे शाखा म्हणजे?
आपलं हडपसरला गाडी तळावर आहे, हेड ऑफिस आहे मेन.
हां हां हां,
सातारामधून आपल्याला इथं पाठवलंय.
सातारामधून पाठवलं,
सांगली आहे आणि मिरजला एक आहे.
मिरजला आहे का? ओके, नाही पण चांगलं आहे सर. मी आता मी आयुष्यात पहिल्यांदा गेला, मी ऐकलं पण आज आजचा पहिला डोनर आहे. तर नाही, चांग चांगली गोष्ट वाटलं. अरे चांगली गोष्ट आहे सरांने आपलं.
तीन महिन्यातून एकदा तरी गरज राहील सर.
नाही नाही ते तर आहे. नाही माझ्या इच्छा होती, मी भरपूर वर्ष विचार केला की करेन करेन, पण आज योग जुळला इथल्या इथं सहज.
योग तुमचा आहे तर देवाच्या.
हा, देवाची इथं जुळा. आम्ही पण पहिल्यांदा जेजुरीला आलो, त्याच्यात माझं सर्व डो डोनेशन झालेलं आहे. तर आता आपण इथून निघायचं घेऊ. एक सर्टिफिकेट दाखवा सर. आपल्या ह्या नावाचं सर्टिफिकेट पण दिलेलं आहे, इथे नाव पण आहे, अक्षय ब्लड सेंटर कोर आहे, सर्व आहे. जर कधी कुठे डोन डोनेशन असेल तर तुम्ही ब्लड डोनेशन करा, गरजू माणसासाठी मदत करा, एवढंच माझं म्हणणं आहे. सर सर आपलं नाव?
गणेश चव्हाण.
गणेश सावकर. हे सरांनी सहकार्य केलं आपल्या इथे, तर डोनेशन झालेलं आहे. आता आपण इथून निघूया. ब्लड डोनेशन केलं, सही आहे, असं काय मला हे होत नाही आहे, पण आपलं थोडं दमधीट पण आहे. ठाण्याचा माणूस यार, कच्चा नाही एवढा. आणि मार्तंड मार्तंडाच्या मंदिरात आलं म्हणजे एवढंच पडणार नाही. आपल्याकडं सरांनी एक गिफ्ट पण दिलेलं आहे. स्पीकर मी घेतला मी निवडून, कारण ऑप्शन होते आपल्याकडं, तर मी स्पीकर निवडून घेतला आणि सर्टिफिकेट आहे. आणि घरच्यांसाठी थोडेफार सीताफळं घेतलेत आणि काय बोलतात काय रे अंजीर घेतले. तर आता इथं बघू कुठेतरी थांबूया, खाऊया आणि डायरेक्ट घर घराकडे निघू, पण का भरपूर वेळ झालेला आहे. तर आता मी जिथं बाईक पार्क केलेली तिथं त्यांच्याकडे जाऊया आपण. तर हाय सही आहे. आणि जरा हलकी सर्दी जरा वसारल्यासारखं म्हणजे बरी व्हायला व्हायला सारखे असं मला वाटतंय. तर आता आपण बघूया गाडी कुठे लावलेली आहे. तर आता ब्लॉग तर आपला चालूच राहील घरी जाईपर्यंत. महिमानगड किल्ल्यांचा हा एक वेगळा वेगळा ब्लॉग टाकेन आणि जेजुरीचा हा आता जो आलेला आहे तो बघेन ह्याच्यामध्ये किंवा ह्याचा पण एक सिंगल ब्लॉगमध्ये आपण कन्वर्ट करून टाकूया. आणि आपले दोन तीन सबस्क्रायबर असे पण गेन होतात आहे, तर आपल्याला लवकर लवकर पाचशे हजार करून आपल्याला कवर करायचे ते. तर आता आपण गाडीजवळ जाऊया आणि तो निघूया पहिलं, ठीक आहे. तर चला तर रस्ता क्रॉस करूया आपण आणि जवळपास आलेलो आहे, तर ठीक आहे. तर बापरे, आता सर्व गोष्टी जर मला ॲडजस्टमेंट करायला लागेल, ॲडजस्टमेंट करून मग आपण इथून निघूया. भैयाने आपली गाडी लावलेली आहे, तर गाडी हा इथे स सही लावलेली आहे. तर त्याला मी जरा गोष्टी ॲडजस्टमेंट करतो, मग इथून निघायची तयारी करतो, ठीक आहे. तर आता पुढे भेटूया आपण. हे बघा इथे हायवे हायवे लागतच आहे, न्यू सोनाई मिसळ करून आहे इथे आलेत. तर आपले बॅग बी तिथे ठेवलेले आहे. आता मिसळ आहे का आपण रे रेमटो मस्त मस्तपैकी रेमटून मग आपल्या घराकडे निघायला लागेल, कारण का ब्लॉग पण एडिट करायला लागेल, पूर्ण सर्व गोष्टी आहेत त्या. तर आता सर्व करूया. तर आता चहा आणि मिसळ येईल आपली. बापरे, हे बघा दादाने मस्तपैकी मिसळ दिलेली आहे, पूर्ण किटली भरून, किटली ना म्हणणार, बादली भरून दिलेली आहे मिसळ. हे बघा चिवडा, तीन पाव, एक लिंबू आणि हे. तर मस्त की मिसळ पाव खाऊया एक प्लेट, त्याच्यानंतर मग पुढच्या बघूया कसं काय. अरे कॉल कोण करतं यार. तर आता चहा पण येईल, तर चहा पण मावशी दिली, तर मग चहा आणि मिसळ रेमटू आता आपण मस्तपैकी. हे बघा एक नंबर लसालच दिलेला आहे, सर्व चांगलं आहे. तर आता इथून रेमटवायचा प्रोग्राम करतो मी, मस्त की मिसळ रेमटवू, बाकीचा पुढचा विषय करूया. बापरे, काय काय इथं जरा पाणी पिऊया. सर्दी सर्दीने हालत जाम बेकार झाली. चहा कधी येतो बघू. आज भरपूर जण चांगले चांगले माणसं भेटले. की किती वर्षानंतर माझ्या दिदीला भेटलो, पंधरा वर्षांनी माझ्या त्या दिदीला भेटलो. परत त्याच्यानंतरही सकाळी भाऊजी पण चांगलं आहे, मस्त त्यांचं खाल्लं पिलं का राहिलो, सकाळी निघालो. आणि त्याच्यानंतर आता सकाळी जेजुरी आलो, तिथे तो दादा दोनदा दादा तिथे एकदा भेटला, परत इथं भेटला, परत ब्लड डोनेशन केलं. आज सर्वात चांगला दिवस चालला आहे. फक्त एवढंच की मम्मीने माझ्यावर तडी नको टाकायला, नाहीतर माझं काम पच्चीस होईल. कारण इथे कसं कसं आणि पाऊस पडत होतो माझ्यावर होऊन जाईल. आणि जरा माझा ना बूट पण सोडलं इकडे लागलेलं आहे, ठीक आहे काय करायचं, घेऊ का आता, नाही तर मिसळपाव खायला. चला जरा रसा बिसा पिऊन ठेवू आपण सर्व. वा.
अरे बापरे, लिंबू नाही बोटात नको जायला रस्सा.
अबे साले.
कांदा कांदा एक मिसळ आणि कांदा एक नंबर लागतो खायला. थांबा, आता मस्त रस, तर्री बोलतात, तर्री कट रस्सा बस मस्तपैकी टाकू. अरे थांबा, दादाने चहा आणला आपल्यासाठी. Thank you दादा. दादाने मस्त चहा दिला, मला चहा पिऊया, त्याच्यानंतर बघूया. चांगला आहे. जी भाजी भाजी मस्त सोनावर मिसळ, गुळाचा चहा आहे वाटतं हा, गुळाचा चहा आहे हा. चहा पिऊन जरा बरं वाटलं. आता मिसळ रेट बघू आपण. हाय, तिखट पण आहे.
चांगलं आहे मिसळ. प्रवासामध्ये दणकून जास्त खायचं नसतं, नॉर्मल लिमिटमध्ये. म्हणून मी पण दणकून नाही, फक्त चहा आणि एवढंच मिसळ पाव खाणार आहे आणि निघायचं डायरेक्ट.
I'm still in love. A little harder. I'm still in love. A little harder. मिसळ काम काम पंचवीस, भले अनलिमिटेड आहे, पण माझ्यासाठी तीन पाव आणि ही मिसळ एवढी भरपूर झाली, कारण का गाडी चालवायचं, जास्त खायचं नाही, झोप बीप लागते, त्यासाठी भरपूर आहे. बारा मिनटं लागले एवढी मिसळ खायला मला. आह. आह. पाणी पण संपलंय, तर बघू डायरेक्ट दुसरी घेऊया. आता इथून खाऊन झालं, रेडी होऊ, निघताना डायरेक्ट भेटू आपण. ठीक आहे, अजून पैसे द्यायचे आपल्याला. आफ्टर ऑल म्हणता येईल की मिसळ आहे ना भरपूर आहे. आणि जर अनलिमिटेडमध्ये एक गोष्ट डोक्यात ठेवा तुम्ही, मी दादाने कन्सेप्ट विचारला की अनलिमिटेड मिसळ म्हणजे काय असतं का, पहिली गोष्ट ऐकून घ्या, आपण वाचतो जातो पण ते नाही बरोबर आहे असं व्हायला गेलं तर. अनलिमिटेड मिसळ म्हणजे फक्त त्यामध्ये रस्सा आणि पाव हे तुम्हाला अनलिमिटेड असतं. बाकी तुम्ही कांदा कांदा हे काय <coughs> नॉर्मल आहे, भेट भेटलं जातं. चिवडा किंवा त्यात मूग हे एक्स्ट्रा दिलं जात नाही. <coughs> मी दादांना विचारलं की म्हणजे कसं काय असतं म्हणून, तर ते बोलले की नाही. अरे बापरे, एवढ्याशा टपरीला ए सी, <coughs> बापरे काय <coughs> किंवा मला खोकला बेकार झालेला आहे. पण आता निघतो. इथली मिसळ एक नंबर होती आपल्याला खायला, मस्त वाटली. ऐंशी रुपये झाला फक्त बिल. मी चहा, एक चहा आणि एक प्लेट मिसळ घेतलेला आहे, तीन पाव, मला भरपूर झालं. जर तुम्ही कधी इकडे आला, आपलं जेजुरी रोडला आहे, कधी आला, न्यू सोनाई अं, सोनाई मिसळ अँड <coughs> फास्ट फूड करून आहे, मस्त आहे. इथं सर्व्हिस चांगलं आहे, आरामात बसून आहे, तुम्हाला फॅमिली सर्वांसाठी चांगलं आहे. हे पेड प्रमोशन म्हणून बोलत नाही आहे, मला चांगलं वाटलं ऑनेस्टली रिव्ह्यू द्यायला आपल्याला काय जातं, चांगली गोष्ट आहे. तर आता इथून तयारी करू आपण, निघूया. भरपूर वेळ घालवला आहे. आता वाजलेत किती, आता वाजलेले आहेत तेरा वाजून चव्वेचाळीस मिनटं, म्हणजे एक वाजून चव्वेचाळीस झालेले आहेत. <coughs> तर आता डायरेक्ट रपारप चार ते कसंच पाऊस पुढे बस बस. आता मी काना काना रेडी होतो, निघतोय. आता डायरेक्ट बघू कुठं भेटतोय, जिथं थांबेल तिथं भेटेल मी. हा निघतो आता. <coughs> ग खोकला माझा जीव घेईल. चलो बाय.
जस्ट ॲडमिन आता पोचलेले. किती वाजलेत आता? आठ वाजून चव्वेचाळीस मिनटं, पावणे नऊ झालेले आहेत. पोचलोय मी घरी सुखरूप. बघा बापरे, जाम वैताग आला गाडी चालवून. आई ग, मस्त जेजुरीला दर्शन सर्वीकडे केलं आपण, फिरलो, मजा मारली. उद्यापासून ग्राइंडिंग सुरू होणार आहे आपली. तर आता हा ब्लॉग इथे संपवतो. फक्त मी तिकडून येताना प्रसाद बिसाद काहीच नाही आणला, फक्त जेजुरीवरनं भंडारा आणि फण फणस म्हणते आपलं सीताफळ, ते दोनशे रुपये काय शंभर रुपये सव्वा किलो होते, दोनशेचे घेतले मी. आणि अंजीर घेतले. एवढंच घेऊन दोघं दोन तीन ठिकाणी स्टे मारला भरपूर, म्हणजे ज्या मोठी ट्रिप होती आपली ना, म्हटलं पाचशे ते सहाशे किलोमीटर झाले एवढे रनिंग. तर चला आता हा व्लॉग इथे संपवतोय. Keep like, share and subscribe करा. आता माझी फाटून छान आहे सध्यांतरी नाही. आता कुठं जायचं बघू, कुठं जाईल तर सांगून जाईल. ओके चलो, बाय अँड गुड नाईट. अरे हां, मी आपण ब्लड डोनेट केलं ना, ह्याचा हे विसरलो सांगायला, केलेलं आहे. सर्व सुखरूप झालेलं आहे, सर्व घरी घरी आलेलं आहे. तर आता इथेच बाय आणि गुड नाईट बोलतो. चलो.